सर्व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या कॅबिनेट मंत्री म्हणून माननीय दादा भुसे साहेबांनी चार्ज घेतला आहे आणि राज्यमंत्री म्हणून ॲडव्होकेट पंकज भोयर यांनी त्या ठिकाणी चार्ज घेतलेला हे सर्वांना माहिती आहे. परंतु ज्या वेळेस दादा भुसे साहेबांची निवड झाली त्यानंतर त्यांनी लगेच माळेगाव येथील देवरपाडे जिल्हा परिषद स्कूलला शाळेला, प्राथमिक शाळेला त्या ठिकाणी भेट देऊन त्यांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. तसेच शालेय शिक्षण म्हणजे जे काही कामकाज असते, वेगवेगळ्या समित्या असतात, त्या संदर्भातली त्यांनी माहिती घेतली आणि त्यांनी ज्यावेळेस याच्यामध्ये प्रेसमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की शालेय शिक्षण विभागाचा चेहरा मोहरा हे एका वर्षामध्ये आम्ही बदलून त्या ठिकाणी बदलणार आहोत आणि त्या दृष्टीने जे काही काम करायचं असेल ते काम किंवा जे काही धोरणं राबवायचे असतील ते धोरणं शालेय शिक्षण विभागाकडनं राबवले जातील. ज्यामध्ये खरं तर अनेक शाळा म्हणजे बऱ्याच ठिकाणची अशी परिस्थिती आहे की विद्यार्थी संख्या जास्त असताना त्या ठिकाणी शिक्षक नाही आहेत आणि त्यामध्ये शिक्षक भरती हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय येतो. त्यामुळं आगामी काळामधली जी काही रखडलेली शिक्षक भरती असेल ती शिक्षक भरती सुरू होण्याच्या त्या ठिकाणी मार्गावरती आहे. टॅब जो आहे अनेक दिवसापासून उमेदवार वाट बघताय की सेकंड फेजसाठी टॅब कधी उपलब्ध होईल. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की पुढील महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यानंतर नवीन टॅब त्या ठिकाणी सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने आयुक्त कार्यालयांचं कामसुद्धा सुरू आहे. परंतु सर्वांना माहिती आहे की माननीय शिक्षण आयुक्त साहेब सूरज मांढरे साहेबांची बदली झालेली आहे आणि त्यांना तात्पुरता चार्ज त्या ठिकाणी देण्यात आलेला होता. आता अशी माहिती कळते की जे SCERTचे डायरेक्टर आहेत, संचालक आहेत माननीय राहुल रेखावार साहेब यांच्याकडे आता शिक्षण आयुक्त पदाचा तात्पुरता चार्ज आलेला आहे. त्यामुळे आता हे नवीन जे आयुक्त आलेले आहेत किंवा तात्पुरता चार्ज त्यांच्याकडे आलेला आहे, त्यामुळे त्यांना बाकीच्या काही गोष्टी आहेत भरती प्रक्रियेमधल्या ज्या रखडलेल्या गोष्टी असतील किंवा भरती प्रक्रियेमधल्या ज्या काही गोष्टी चालू आहेत, काही आदेश किंवा मंत्रालयातून काही आदेश त्यांना घेणं बाकी आहे. तर ह्या ज्या काही टेक्निकली गोष्टी आहेत आता हे नवीन आयुक्तांना ते माहिती करून घेणं आणि त्याच्यावरती काम करण्यासाठी काही कालावधी लागू शकतो. त्यामुळे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यानंतर नवीन टॅब त्या ठिकाणी सुरू होईल. आणि विशेष म्हणजे जे सहसंचालक आहेत दिलीप जगदाळे साहेब यांचंसुद्धा प्रमोशन होऊन ते सुद्धा महावितरणच्या मला वाटतं सहसंचालक म्हणून त्या ठिकाणी निवड झालेली आहे त्यांची, त्या ठिकाणी त्यांची बदली झालेली आहे आणि त्यांना प्रमोशन IAS म्हणून प्रमोशन त्या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळं या ठिकाणच्या दोन महत्त्वाच्या बाबी होत्या की एकतर सहसंचालक जे असतील साहेब असतील त्यांची बदली झालेली आहे, जे सूरज मांढरे साहेब आहेत, ज्यांनी ह्या सर्व भरती प्रोसेस राबवली, त्यांचीसुद्धा त्या ठिकाणी बदली झालेली आहे. आता नवीन आयुक्त साहेब आलेले आहेत आणि एक सहसंचालक जे आहेत ते त्या ठिकाणी रिक्त आहेत. त्यामुळं भरती प्रक्रियेची जी काही पुढील दिशा आहे ते ठरवण्यासाठी आता लवकरच त्यावरती काम सुरू होईल. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू होऊ शकते. टॅब त्या ठिकाणी दिला जाऊ शकतो. आणि बाकी जे काही शिक्षण सेवकांचा विषय आहे मित्रांनो, जे काही शिक्षण सेवक आहेत त्या सर्व शिक्षण सेवकांना मी विनंती करतो की जे जे या चळवळीमध्ये काम करू इच्छितात, मी टेलिग्रामवरती काल 2-4 दिवसापासून त्या संदर्भातली मीटिंग आपण घेतो आहे आणि पुन्हा एकदा शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्यासाठीचं जो काही मोहीम आहे ती मोहीम आपल्याला सुरू करायची आहे. तर यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्रामची लिंक देईल. जे शिक्षण सेवक म्हणून जॉईन झालेले आहेत अशांनी तो ग्रुप त्या ठिकाणी जॉईन करायचा आहे आणि शिक्षण सेवकाचा जो काही लढा आहे तो लढा आपल्याला या ठिकाणी सुरू करायचा आहे. त्यानंतर सेकंड फेजचा सुद्धा लढा तेवढाच महत्त्वाचा आहे, तोही या ठिकाणी आपल्या माध्यमातून सुरू केला जाईल. आणि लवकरात लवकर टॅप उपलब्ध करून ज्या ज्या समस्या आहेत त्या नवीन शिक्षणमंत्री महोदयांना लवकरच भेटून त्या त्या ठिकाणी मांडल्या जातील, एवढं निश्चितपणे सांगतो. अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. धन्यवाद.